न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात न्युज मराठी यूट्यूब चॅनल. आज दिनांक तेवीस सहा दोन हजार चोवीस रोजी एस टी आगार परंडा येथे हिरवांकुर महिला मंडळाच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. सत्यवान सावित्रीच्या दृष्टांताने पवित्र पावन झालेल्या वटपौर्णिमा सणाच्या निमित्ताने स्त्री शिक्षणाचे जनक असलेले सावित्रीबाईंच्या लेकींनी वृक्षारोपण करून समाजाला दिशा देण्याचे काम केले. आगार प्रमुख श्री उल्हासजी शिनगारे साहेब यांच्या संकल्पनेतून बसस्थानकात निर्माण झालेल्या सुंदर बगीचाच्या धर्तीवर आगारात नारळ, वड, पिंपळ याबरोबर विविध प्रकारच्या फुलांचे शोभेचे रोप लागवड केली. यावेळी परंडा आगारातील सहावा निरीक्षक श्री गो अ खराडे साहेब, वाहतूक नियंत्रक श्री अ अ हुसेनी साहेब, सर्व चालक, वाहक, यांत्रिकी कर्मचारी उपस्थित होते. ज्येष्ठ समाजसेवक श्री भारत काका घोगरे, श्री शिंदे सर, गायनाचार्य श्री खंडागळे सर यांनी मनोगत व्यक्त केले. वृक्ष लागवडीचा वसा घेऊन अहोरात्र वृक्षारोपण करण्याची मेहनत घेणारी श्री बल्लाळ सर यां यावेळी सत्कार करण्यात आला. आगाराच्या वतीने खराटे साहेब यांनी हिरवांकुर महिला मंडळाच्या भगिनींनी व उपस्थित पाहुण्यांचे आभार मानले. अशाच नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी न्यूज मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.